सोलापूर जिल्ह्याला आणखी एक वंदे भारत एक्सप्रेस मिळणार आहे. पुण्याहून नांदेडसाठी वंदे भारत एक्सप्रेस सुरू होणार आहे. त्यासाठीचा सर्वे नुकताच पार करण्यात आला. या वंदे भारत एक्सप्रेसला सोलापूर जिल्ह्यात थांबा मिळणार असल्याची माहिती समोर आली आहे. पुणे नांदेड या वंदे भारत एक्सप्रेसला सोलापूर जिल्ह्यातील कुर्डुवाडी जंक्शनला थांबा मिळणार आहे. पुणे नांदेड या वंदे भारत एक्सप्रेसचे सर्वेक्षण झाले असून डिसेंबर अखेर अथवा जानेवारीमध्ये वंदे भारत एक्सप्रेस सुरू होणार असल्याची शक्यता रेल्वे विभागातील सूत्रांनी भोसले वार्ता न्यूजला दिली आहे. पुणे नांदेड वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन या गाडीला कुर्डुवाडीमध्ये थांबा मिळणार असल्याने ग्रामीण भागातील नागरिकांना मोठी सुविधा तयार होणार आहे. मराठवाडा आणि सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांना पुण्याला जाण्यासाठी सोय होणार आहे. सोलापूर आणि मुंबई या मार्गावर धावणारी वंदे भारत एक्सप्रेस कुर्डुवाडी येथे थांबते, पण सोलापूरहून सुटणारी वंदे भारत एक्सप्रेस सकाळी 6:30 वाजता कुर्डुवाडीत येते, तर मुंबईहून सोलापूरला निघणारी वंदे भारत रात्री 9च्या आसपास कुर्डुवाडीमध्ये येते. त्यामुळे दुपारच्या वेळी पुण्याला जाण्यासाठी वंदे भारत एक्सप्रेस नाही. जर पुण्याहून दुपारच्या वेळी वंदे भारत एक्सप्रेस सुरू झाली तर याचा फायदा होईल, असे स्थानिकांनी सांगितले. पुणे ते नांदेड हे 550 किमीचं अंतर पार करण्यासाठी सध्या 10 ते 12 तासांचा प्रवास करावा लागतो. पण वंदे भारत एक्सप्रेस सुरू झाल्यास हे अंतर फक्त 6 ते 7 तासात पार होण्याची शक्यता आहे. त्याबाबतची चाचपणीही पूर्ण झाली आहे. वंदे भारत एक्सप्रेस सुरू झाल्यास मराठवाड्यातील प्रवाशांना आरामदायी प्रवासासोबतच वेळ आणि पैसे दोन्ही वाचणार आहे. त्याशिवाय सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील नागरिकांनाही याचा फायदा होणार आहे. बार्शी, माढा, पंढरपूर, करमाळा या भागातून प्रवास करणाऱ्यांनाही वंदे भारत एक्सप्रेस फायद्याची ठरेल. वंदे भारत एक्सप्रेस सुरू झाल्यास कुर्डुवाडी, बार्शी या भागात राहणाऱ्यांना नांदेडला जाण्याचीही सोय होणार आहे. पुणे आणि नांदेड वंदे भारत एक्सप्रेसला मर्यादित थांबे देण्यात येण्याची शक्यता आहे. पुणे, कुर्डुवाडी, धाराशिव आणि नांदेड याच स्थानकावरही वंदे भारत एक्सप्रेस थांबण्याची शक्यता आहे. वंदे भारत एक्सप्रेसचे तिकीट 1200 ते 2500 या दरम्यान असण्याची शक्यता आहे. वंदे भारत एक्सप्रेसबाबत अद्याप अधिकृत माहिती समोर आलेली नाही.